हो, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सागर गरोड.
ज्यांनी बारामतीचं अधिवेशन गाजवलं, खरोखर एक काळ होऊन गेला. पैलवान सागर भाऊ गरोड, संतोष भाऊ गरोड, गोविंद तात्या पवार, राहुल दादा काळभोर, दत्ता गायकवाड, चंद्राल बापू निमगिरी असे पैलवान गोकुळ वस्ताद तालमीचे.
हो, या कुस्तीबद्दल सांगा, या कुस्तीबद्दल सर, या कुस्तीचं सांगा.
एक अतिशय चांगली महाराष्ट्र विरुद्ध इराण कुस्ती लागलेली आहे. दोन्ही पायाला निकॅप लावलेला हादी इराणी इराणचा पैलवान आहे आणि समोरचा महाराष्ट्रातला शिवा चव्हाण. हा शिवा कुठला आहे माहित आहे का? सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूरचा पोरगा आहे.
हो, एकेरी पट काढला.
एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती चालू आहे.
मध्ये घ्या कुस्तीमध्ये घ्या.
जबरदस्त कुस्ती, शिवा चव्हाण आणि हादी इराण अशी कुस्ती लागलेली.
पुढची कुस्ती पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध प्रसाद गायकवाड. थोडं साईडला स्टेजवर दिसत नाही.
हा भाऊ
पुढचे पैलवान पुकार.
आले, पैलवान दोन्ही आलेले आहेत. हा, मान्यवरांना पुकार द्या जरा, चांगली कुस्ती लागली.
पुढची कुस्ती पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान भारत मंडे. कैलासवासी विश्वासराव केशवराव गायकवाड पाटील, कैलासवासी अजित केशवराव गायकवाड पाटील, कैलास निलेश विश्वासराव गायकवाड पाटील यांच्या स्मरणार्थ जयेश गायकवाड पाटील, ऋषिकेश गायकवाड पाटील व दोन अजितराव गायकवाड पाटील यांच्यातर्फे 1.25 लाख रुपये माझी कुस्ती आहे, 1.25 लाख.
धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही पैलवान आलेले. गिरीश गायकवाड, विभाग प्रमुख शिवसेना हडपसर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आता सर मी पण थांबतो, तुम्ही या कुस्तीचा सांगा.
धन्यवाद. तगडी कुस्ती, अतिशय चांगली कुस्ती चालू आहे मैदानमध्ये. शिवा चव्हाण विरुद्ध हादी इराण. पलीकड बऱ्याच वेळ झालं पुन्हा झुंझुरकेची कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. गुणावर कुस्ती लागते. महारुद्र आणि मुन्ना, कोण गुण घेणार? विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार बघूया. हादी इराण, इराणचा पैलवान आहे. अतिशय चौकस बुद्धीने लढतोय. ताकदीला, वजनाला, उंचीला जास्त आहे, पण महाराष्ट्र का शेर शिवा सोपं नाही. पंढरपूरचा पोरगा आहे. वा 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 वा, शाबास.
एकदा सर्वांनी हात वर करा. बजरंगबली की. बऱ्याच जणांना हात वर केलं नाही, ते पुढच्या जन्मी हात वर करणार आहे, त्याला हात लावायचा. जय जीवनाला जय. बोलो बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज.
की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू श्री रामचंद्र की, बोलो बजरंग बली की, क्षेत्रपाल काळ भैरवनाथ महाराज की, नमो पार्वती पते हर हर.
जय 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 महादेव.
धन्यवाद.
तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले.
सर, पुन्हा आणि महाराष्ट्राची कुस्ती खूप वेळ चाललेली आहे.
हो,
पहिला गुण घेईल त्याला कुस्ती देणार आपण.
तो विजय. हो, गुणावर कुस्ती लागली. अरे हो, काय कुस्ती जोडली,
पैसे फिटले का?
पैसे फिटले. फुकटचा पैसा जात नाही मुंडव्यातनं. रुपयाने रुपयाचं मोलच होत. मला पण कुस्ती करा. हा, कारण कष्टाचा पैसा आहे. सागर दादा, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही, पापाची लक्ष्मी जगू देत नाही.
शिवाच्या वस्ताद गोविंदाच्या पवार यांचं म्हणणं आहे, अख्ख्या मराठ्या कोणत्याही पर्यंत शिवाजी कुस्ती टाका.
हा, बरोबर. खरोखर जोड तोडत चाललेला पोरगा शिवा चव्हाण. हो, घेतो घेतो. शबास.
जरा बूम वरती घ्या, बूम वरती घ्या, रेकॉर्डिंग बूम वरती घ्या, बूम वरती घ्या.
आणि हो, बोम वरती घ्या, बोम वरती घ्या. हा हा,
शाबास.
शबास शबास. जबरदस्त मैदान, Mundhwa Kusti Maidan. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. ही कुस्तीची किमी आहे. हो, आतापर्यंत किती लढले, पण ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. 7 चपात्या खातो, 2 म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळे.
सर, ही कुस्ती कसल्याही परिस्थितीत निकालाशिवाय सोडणार ना.
बोला. हो, निकालीच होणार. माऊली पैलवान एकदा एंट्री मारा. प्रेक्षक म्हणताय मी माझ्या पदरचं बोलत नाही. फुरसदीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कोण शिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात.
रवींद्र दादा उत्तम कोत्रे इनाम देण्यासाठी यायचे.
हा एक इतिहास आहे.
रवींद्र दादा उत्तमराव कोत्रे या ठिकाणी इनाम देण्यासाठी यायचे.
बूम थोडा वरती घ्या, फक्त थोडा वरती घ्या.
Hadi, you have to fight, there is no excuse.
नाही, त्याला काय समजेना,
नाही, त्याला इंग्लिश कळतं.
काय रिस्पॉन्स देणार?
अहो, इंग्लिश कळतं, इंटरनॅशनल व्हिसा त्याशिवाय मिळतच नाही साहेब. मी पण याच IT पार्कामध्ये करिअर शेजारी कोरेगावला जॉबला आहे. लय लांबचा नाहीये. हातात माईक असतात, कानाला कान मोडा दिसला म्हणून पैलवान अडाणी होत नाही. हो, स्वतः MSc economics
ऐका,
हो हो,
क्वालिफाईड आहे.
कुस्ती डावात सुटली डाव आहे शिवाचा वारला.
हो, आणि जिथं कुस्ती सुटली होती तिथून कुस्ती स्टार्ट होईल.
त्याला जिथं सुटली कुस्ती तिथून सुरू केली. सगळ्यांनी लोकांना कुस्ती बघू द्या.
शाबास. हो, आणि कुस्तीला सुरुवात झाली. शिवा आक्रमक झालेला आहे. इराणी बसवण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा. शाबास.
इराणच्या पैलवानाला इराणी एक लगी भरली.
हो, असा योगायोग आहे, पण त्यातून तो बचाव करतोय, तोही काही कमीचा नाही. स्वारी भरण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा चालू आहे. काही घडू शकत. हात सहजासहजी निघत नाही. रोज 1000 2000 जोर मारतोय. हा, कुस्तीत पैलवानकीत वतनदारी प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते.
इथे पाहिजे जातीच्या येड्या गबाळाचे काम नाही.
बरोबर सागर दादा.
पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे.
आणि रविराज उर्फ शिवा चव्हाण विजय झाला. दोन्ही हात जोडले. शाबास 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 शाबास. हो हो हो.